नाशिकची draksha आता थेट आपल्या Ambernath शहरात उपलब्ध होणार आहेत. दहा आणि अकरा फेब्रुवारी असे दोन दिवस शेतीजन्य या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील drakshamohotsav आयोजित करण्यात आला आहे. Ambernath पूर्वेच्या रोटरी सभागृहाशेजारी हा drakshamohotsav असणार आहे. यामध्ये नाशिकच्या शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने पिकवलेली दर्जेदार draksha ग्राहकांना शेतीजन्य संस्थेच्या माध्यमातून आपल्या Ambernath शहरामध्ये उपलब्ध होणार आहेत. शेतकऱ्यांना त्यांचा योग्य मोबदला आणि ग्राहकांना दर्जेदार draksha परवडणाऱ्या दरात उपलब्ध व्हावीत यासाठी ही संस्था काम करते. विषमुक्त शेती आणि शोषणमुक्त शेतकरी ही संकल्पना घेऊन शेतीजन्य संस्था शेतकऱ्यांच्या मालाला योग्य मोबदला आणि बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न करते. त्यामुळे तुम्हाला जर ही draksha खरेदी करायची असतील तर Ambernath पूर्वेच्या रोटरी सभागृहाशेजारी दहा आणि अकरा फेब्रुवारी असे दोन दिवस असलेल्या draksha महोत्सवाला नक्कीच भेट द्या.
नमस्कार. ठाणे जिल्ह्यातील काम करणारी ही शेतीजन्य संस्था आहेत. ही शेतीजन्य संस्था शेतकऱ्यांकडून माल घेऊन थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवते आणि ना नफा ना तोटा तत्वावर ग्राहकांपर्यंत उत्कृष्ट माल पोहोचतो आणि शेतकऱ्यांना पण समाधानकारक भाव मिळत आहे. यातून दोघां ग्राहक आणि उत्पादक दोन्ही समाधानी आहेत.
नमस्कार. शेतीजन्य संस्था ही शेतकऱ्याचा माल डायरेक्ट ग्राहकांपर्यंत पोहोचवते. बारा तासाच्या आत ते ग्राहकांना व्यवस्थित असे फळे मिळतात. यामुळे शेतकऱ्यांना पण फायदा होतो व ग्राहकांना पण फायदा फायदा होतो. शेतीजन्यच्या या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात ग्राहकांनी साथ द्यावी.